निपाणी नगरीमध्ये पार पडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पदस्पर्श पहिला ऐतिहासिक शताब्दी महोत्सव.
निपाणी नगरीमध्ये देवराज इंगळे विचारपीठ आणि भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पदस्पर्श शताब्दी महोत्सव समिती निपाणी यांच्या वतीने आयोजित पहिल्या ऐतिहासिक शताब्दी महोत्सवामध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी एकाच मंचावर येऊन दलितांच्या आणि जनतेच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याची ग्वाही दिली.
तो स्तंभ असा करून दाखवेल की येणाऱ्या प्रवासी तिथपर्यंत येऊन डॉक्टर बाबासाहेबांचा स्तंभ निपाणीमध्ये बघून जायला पाहिजे. जसं तुमचं इच्छा आहे, दगडामध्ये ते स्तंभ करूया आणि त्याला जे काही इतिहास आहे त्या स्तंभामध्ये आपण लिहून ठेवायचं. एक सुंदर असं परिकल्पना तुम्ही मांडला. मी देखील तुमच्या सोबत आहे. सगळ्यांनी मिळून आपण ह्या भागाचा, आपण देशामध्ये आपल्या भारत देश अनेकता में एकता वाला देश है, वही मेरी भारत माता है. सगळे जाती धर्माचे एकत्र येऊन आम्ही सगळ्यांनी एका खारचे वेगवेगळे फुले आहोत आणि आपण सगळ्यांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, शाहू महाराजांचं, फुलेंचं, त्याच पद्धतीनं गौतम बुद्धांचा आदर्श, गौतम बुद्धांचा आशीर्वाद घेऊन आपण सर्वांनी पुढे जायचं.
आणि वर्षभर तो चालणार हे ऐकून मला अत्यंत आनंद आला. कमिटी जी झाली त्यामध्ये बाबासाहेबांनी सिंहाचा वाटा त्यांचा होता आणि त्यांच्यामुळे आपल्याला हे संविधान मिळालं.
डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी के जो तीन विचारधाराएं हैं, शिक्षित हो, संगठित हो और संघर्ष करो. इन तीन विचारधाराओं पर जिन्होंने भी अपने जीवन में अपनाया है, उन्होंने कभी विफलता नहीं पाया है. आज इस सुवर्ण कार्यक्रम के जो शताब्दी महोत्सव, तो हमें डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी का ऐसे कार्यक्रम करके उनका पार्लियामेंट्री होने के नाते तो हमारा फर्ज है कि ऐसे महान व्यक्तियों को हम युवा पीढ़ियों का जो मैसेज है तो वो हमें पहुंचाना चाहिए.
शताब्दी महोत्सवाचे उद्घाटन कोल्हापूरचे खासदार माननीय श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या अमृतहस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक प्रमुख श्री महेंद्र मंकाळे, खासदार प्रियंका जारकीहोळी, आमदार शशिकला जोल्ले, ज्येष्ठ नेते सुभाष जोशी, माजी आमदार काकासाहेब पाटील, सहकार नेते उत्तम पाटील, लक्ष्मण चिंगळे, डॉक्टर अच्युत माने, श्रीकांत वराळे, प्राध्यापक जे. डी. कांबळे, जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार, विक्रम शिंगाडे, संदीप माने यांच्यासह शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री सुधाकर माने, सर्व सदस्य, नगरसेवक, मान्यवर तसेच भीमसैनिक आणि भागातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होऊन निपाणी नगरीमध्ये पार पडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पदस्पर्श पहिल्या शताब्दी महोत्सवाचे साक्षीदार बनले. समाजकार्य न्यूजसाठी निपाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.